रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीच्या वतीने समाजसेविका माननीय शन्नोताई शेख यांचा दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे वाढदिवस साजरा करण्यात आला. सदरील वाढदिवस सोहळा रिपाईच्या चाकण येथील संपर्क कार्यालयात घेण्यात आला. प्रारंभी रिपाई व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिनजी वाघमारे यांच्या हस्ते समाजसेविका माननीय शन्नोताई शेख यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर वाढदिवसाचा केक कापून त्यांना तो भरविण्यात आला. यावेळी रिपाई व्यापारी आघाडीचे सचिव माननीय सचिनजी वाघमारे, तालुका अध्यक्ष माननीय अमोलजी चांदणे, महिला सहसचिव सौ नलिनीताई चव्हाण, संपर्क प्रमुख सौ गीतांजलीताई भस्मे, महिला पुणे जिल्हाध्यक्ष सौ अर्चना गायकवाड, समाजसेविका सौ संगीताताई नायकरे, जिल्हा सल्लागार सौ जयश्रीताई जैत, मातंग एकताचे चाकण शहर अध्यक्ष श्री विठ्ठलराव चांदणे, मराठवाडा उपाध्यक्ष श्री बसवराज हिंगमिरे, कामगार मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री किशोरभाऊ आहिरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री माणिक पोळ यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी माननीय सचिनजी वाघमारे यांनी शुभेच्छा पर प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनल पुणेसाठी श्री वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी, चाकण.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व्यापारी आघाडीच्या संपर्क कार्यालयामध्ये माझी लहान बहीण शन्नो दिदी शेख हिचा आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतो. आज तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जशी सावित्री माई सगळ्या जगाला संदेश देत होती, जी जिजामाता आहे ती सुद्धा समाजाच्या उद्धारासाठी झटत होती, तसं त्यांच्या लेवलला नाही पण त्यांच्या कुठंतरी आजूबाजूला माझी लाडाची आणि लाडकी लहान बहीण शन्नो ज्या संघर्षातून उभा राहिली, तिचा जर संघर्ष आपण बघितला, मला वाटत नाही तिचा संघर्ष सर्वांना माहिती असेल, परंतु ज्या संघर्षातून तयार झालेली आहे ती रणरागिणी आणि ती वाघिणी, तो संघर्ष अक्षरशः अंगावर शहारा येणारा, ते दिवस अक्षरशः तिला वारंवार रडवणारे, ते दिवस तिच्यासाठी एक दिवसाचं जेवण, एक दिवसाचं राहणं न पचवणारे, पण तेवढ्या संघर्षाला तोंड देऊन समाजामध्ये मान उंचावून आज गर्वाने महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी गोरगरीब जनतेचे असतील, गोरगरीब महिलेचे प्रश्न असतील, ते चांगल्या पद्धतीने सोडवण्याचं काम आणि ते कार्य कायम अहोरात्र करत आलेले.